इस न्यूज के प्रायोजक है RSM unity developers. सिर्फ 21,000 में बुक करें 1 BHK flat, Majrewadi, Solapur. घरी एकट्याच राहणाऱ्या 65 वर्षीय कस्तुरे आजीबाईंना सायबर गुन्हेगारांनी डिजिटल अरेस्ट करून तब्बल 43 लाख लुबाडले आहेत. 4 ते 13 नोव्हेंबर या काळात सायबर गुन्हेगारांनी त्यांना डिजिटल अरेस्ट केल्याचे सांगून तेवढी रक्कम उकळली. आजीबाईंनी बँकांमधील 3 FD मोडून रक्कम दिली. याबाबत आता सोलापूर शहर सायबर पोलिसांकडे ऑनलाईन तक्रार करण्यात आली आहे. तुमच्या सिम कार्डचा वापर एका गुन्ह्यात झाला असून तुमच्यावर मुंबई क्राईम ब्रांच व CBI कडे गुन्हा दाखल झाला आहे. त्याची चौकशी सुरू असून तुम्हाला लगेच मुंबईला यावे लागेल, अन्यथा अटक केली जाईल असे सांगून सायबर गुन्हेगारांनी कस्तुरे आजीबाईंना भीती घातली. कोणाला या संदर्भात सांगितले तर त्यांनाही अटक होऊ शकते असे ठणकावून सांगितले. त्यामुळे त्यांनी सोलापुरातच राहणाऱ्या आपल्या मुलीला काहीही सांगितले नाही. आई संपर्कात नसल्याने मुलगी घरी गेली त्यावेळी ती गप्पच होती, घाबरलेली दिसली. तिने आईला विचारले, जावयांनीही विचारले. त्यावेळी त्यांनी घडलेला प्रकार सांगितला. त्यानंतर त्यांनी आईला धीर देत पोलिसात तक्रार दिली. बँकेतून घरी येईपर्यंत सायबर गुन्हेगारांचा व्हिडिओ कॉल सुरूच होता. कस्तुरे या बँकेत जाऊन शेवटचे 9 लाख रुपये सायबर गुन्हेगारांनी दिलेल्या बँक खात्यात NET करीत होत्या, पण फॉर्मवरील IFSC code त्यांच्याकडून चुकला आणि ती रक्कम ट्रान्सफर होऊ शकली नाही. सायबर गुन्हेगारांनीही त्यांना पुन्हा संपर्क केला नाही. त्यामुळे कस्तुरे यांचे 9 लाख रुपये बचावले असे सायबर पोलिसांनी सांगितले.